दोन हजार चौदाला केंद्रामध्ये सत्ता आल्यानंतर देशभरात भाजपची ताकद वाढायला लागली. सगळ्याच राज्यांमध्ये भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंगला सुरुवात झाली. पण यामध्ये पहिला नंबर लागत होता तो म्हणजे महाराष्ट्राचा. राज्यातला असा एकही पक्ष नव्हता ज्या पक्षातनं भाजपमध्ये इन्कमिंग झालेलं नव्हतं. यामध्ये फक्त नवखेच नाहीत तर काँग्रेस, राष्ट्रवादीतले टॉपचे नेते, माजी मंत्री, माजी मुख्यमंत्री असे नेते सुद्धा भाजपमध्ये आले. त्यामुळे गेल्या दहा वर्षात राज्य भाजपला दहा हत्तींचं बळ आल्याचं दिसून येत होतं. पण भाजपचं हेच बळ आता हळूहळू कमी व्हायला लागलंय. ज्या मराठवाड्यात भाजपला लोकसभेत व्हाईट वॉश मिळाला त्याच मराठवाड्यात भाजपला आता मोठा धक्का बसलाय. छत्रपती संभाजीनगरचे भाजपचे नेते आणि माजी उपमहापौर राजू शिंदे यांनी आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत भाजपचे काही नगरसेवक आणि इतरही अनेक लोकांनी ठाकरेंच्या शिवबंधन बांधत ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. रावसाहेब दानवे, चंद्रशेखर बावनकुळे, अतुल सावे अशा भाजपच्या दिग्गज नेत्यांनी मनधरणी करून सुद्धा राजू शिंदेंनी ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतला. संभाजीनगर शहरातल्या विधानसभा मतदारसंघात राजू शिंदेंचा चांगला होल्ड आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांचं भाजपला सोडून जाणं हा भाजपसाठी मोठा धक्का तर ठाकरेंसाठी दिलासा मानला जातोय. पण गेल्या काही महिन्यात अगदी उन्मेष पाटील, suryanta patil अशा भाजपच्या अनेक स्थानिक नेत्यांनी भाजप सोडण्याचा निर्णय घेतल्याचं दिसतं. त्यामुळे एकीकडे दिग्गज नेते भाजपमध्ये येत असले तरी स्थानिक नेते मात्र बाहेर पडताना दिसतात. भाजपची ग्राउंडवरची ताकद कमी व्हायला लागली आहे असंही म्हटलं जातंय. पण हे नेते भाजपला सोडून जाण्यामागची नेमकी कारणं काय? आगामी काळात असे नेते भाजपला सोडून गेले तर त्यासाठी नेमकी कोणती कारणं महत्वाची असतील, समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. नेत्यांचं भाजपला सोडून जायचं पहिलं कारण म्हणजे लोकसभेला विरोधात गेलेलं मॅन्डेट. लोकसभेच्या निवडणुकीत भाजपनं राज्यामध्ये सगळ्यात जास्त अठ्ठावीस जागा लढवल्या होत्या. आमदार खासदारांचं सर्वाधिक असलेलं संख्याबळ, फडणवीसांसह राज्यातल्या अनेक दिग्गजांनी लावलेली फिल्डिंग, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या झालेल्या सर्वाधिक सभा यामुळे भाजपला या निवडणुकीत चांगलं यश मिळेल असं म्हटलं जात होतं. स्वतः देवेंद्र फडणवीस सुद्धा दोन हजार एकोणीस पेक्षा आम्ही खाली येणार नाही असं सांगत होते. एक्झिट पोल्समध्ये भाजपच्या जागा कमी झाल्याचं दाखवलं असलं तरी भाजप मात्र राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष असेल असे अंदाज वर्तवण्यात आले. पण लोकसभेचा निकाल लागला आणि हे सगळेच अंदाज फोल ठरल्याचं दिसून आलं. तब्बल अठ्ठावीस जागा लढणारा भाजपला फक्त नऊ जागा जिंकता आल्या आणि सतरा जागा लढवणारी काँग्रेस ही तेरा जागा जिंकत महाराष्ट्रात एक नंबरचा पक्ष बनली. एरवी भाजपचा माधव पॅटर्न चांगला वर्कआउट होत असलेल्या मराठवाड्यात भाजपने लढवलेल्या चार जागांपैकी त्यांना एकही जागा जिंकता आली नाही. पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे या दिग्गजांचा पराभव झाला. तसंच गेल्या दहा वर्षात भाजपचा गड झालेल्या विदर्भात सुद्धा भाजपला फक्त नागपूर आणि अकोला या दोनच जागा जिंकता आल्या. मुंबई, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी सुद्धा भाजपला मोठं यश मिळालं नाही.
फोडाफोडीचं राजकारण, मराठा आरक्षणाचा मुद्दा, शेतकऱ्यांचे प्रश्न अशा अनेक कारणांमुळे राज्यातल्या जनतेचा कौल हा भाजपच्या विरोधात राहिल्याचं लोकसभेत दिसून आलं. आता अवघ्या काही महिन्यांवरती विधानसभा निवडणुका असल्यानं तिथे सुद्धा हीच नाराजी दिसण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. त्यामुळे विधानसभेचं टार्गेट असलेल्या नेत्यांना पक्षावरच्या नाराजीमुळे आपल्या पराभवाची भीती असू शकते. त्यामुळेच ज्यांची स्थानिक पातळीवर वैयक्तिक अशी ताकद आहे त्यांना स्वतःच्या ताकदीवर निवडून यायची खात्री आहे असे नेते सध्या भाजपमधनं बाहेर पडू शकतात, ते याच कारणामुळे अशा चर्चा होत आहेत. आता नेते भाजपला सोडून जायचं दुसरं कारण असू शकतं, ते म्हणजे पक्षफुटीमुळे दिसत असलेली स्पेस. गेल्या दोन वर्षात राज्यातल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन मोठ्या प्रादेशिक पक्षांमध्ये उभी फूट पडली आहे. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबतच आमदार, खासदार अशी मोठी फौज एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या सोबत गेल्यामुळं उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडे मात्र नेत्यांची मोठी पोकळी निर्माण झाली आहे. उदाहरणच द्यायचं तर लोकसभेला दहा जागा लढवणाऱ्या शरद पवारांचे सहा उमेदवार हे भाजप, अजित पवार आणि इतर पक्षातनं आयात केलेले होते. ठाकरेंनी देखील अनेक नवख्या चेहऱ्यांना लोकसभेसाठी संधी दिली होती. आता विधानसभेला तर राज्यामध्ये तब्बल दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. त्यामुळे आपल्या वाट्याला आलेल्या जागांवरती उमेदवार देण्यासाठी ठाकरे आणि पवारांकडनं सध्या जागोजागी चाचपणी चालू आहे. आता विधानसभेसाठी भाजपमध्ये सुद्धा इच्छुकांची मोठी यादी आहे, पण अनेक जागांवर शिंदे आणि अजित पवारांचे स्टँडिंग आमदार असल्यामुळे आपलं आता काय होणार अशी भीती सध्या भाजपच्या अनेक स्थानिक नेत्यांमध्ये आहे. आजचंच ताजं उदाहरण म्हणजे राजू शिंदेचं. सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर लोकसभेची जागा ही भाजपला आणि विशेष करून विनोद पाटील यांना त्या ठिकाणावरून उभं केलं जावं यासाठी शिंदे प्रयत्न करत होते, पण ही जागा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिळाली. संदीपान भुमरे तिथनं निवडून आले. राजू शिंदेंनी त्यांचं कामही केलं. पण आता संभाजीनगर पश्चिमच्या विधानसभेसाठी ऑलरेडी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे संजय शिरसाट हे तीनदा आमदार आहेत. त्यामुळे जागा वाटपात ही जागा शिंदेच्या शिवसेनेलाच मिळण्याची शक्यता आहे. संभाजीनगरमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांना डावलून शिंदेच्या शिवसेनेला झुकतं माप मिळतंय असा आरोप करत सध्या राजू शिंदेंनी भाजप सोडत ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे आगामी विधानसभेला महायुतीत जागा ही आपल्या वाट्याला येईल का याची खात्री नसल्यानं भाजप नेत्यांना ठाकरे गट आणि शरद पवारांकडे असलेली राजकीय स्पेस दिसतीये. स्थानिक पातळीवर ताकद असलेले भाजपमधले नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे हेरतायत असं म्हणण्यात येत आहे. आधी शिंदेच्या शिवसेनेचे आमदार हे ठाकरेंकडे परत जातील अशा चर्चा झाल्या, पण शिंदेचा लोकसभेतला स्ट्राईक रेट, स्वतः एकनाथ शिंदे करत असलेली विधानसभेची तयारी, त्यामुळे त्यांच्याकडचा एकही आमदार सध्या फुटण्याच्या परिस्थितीत नाहीये. त्यामुळे उद्धव ठाकरेंनीही गेल्या काही काळापासून शिंदेच्या शिवसेनेपेक्षा भाजपमधल्या नाराज आमदारांवर आणि नेत्यांवरती लक्ष केंद्रित केलंय. लोकसभेच्या निवडणुकीआधी जळगावचे भाजपचे माजी खासदार उन्मेष पाटील यांना सुद्धा पक्षात घेत ठाकरेंनी भाजपच्या नेत्यांसाठी आपली दारं उघडी असल्याचा मेसेज दिलाय.
दुसरीकडे शरद पवारांनाही धैर्यशील मोहिते पाटील, suryanta patil यांना पक्षात घेतलंय. त्यामुळे भाजप सोबत राहून शिंदे आणि अजितदादांमुळे विधानसभेचं तिकीट धोक्यात आल्याचं वाटून भाजपमधनं ठाकरे आणि पवारांकडे आउटगोईंग होत आहे आणि होऊ शकतं असं म्हटलं जात आहे. आता भाजपमधनं नेते दुसऱ्या पक्षात जाण्याचं तिसरं आणि शेवटचं कारण म्हणजे निष्ठावंतांना डावललं जाण्याची भीती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही भाजपची मातृसंस्था आहे. संघातनं काम करणाऱ्या अनेक नेत्यांना आजवर भाजपनं मोठी पदं दिली आहेत. त्यामुळे संघाच्या माध्यमातून भाजपशी जोडल्या गेलेल्या एकनिष्ठांची भाजपमध्ये मोठी संख्या आहे. पण गेल्या काही काळापासून राज्य भाजपमधले एकनिष्ठ आणि संघाशी जोडल्या गेलेल्या नेत्यांना पक्ष नेतृत्वाकडनं डावललं जात आहे अशा चर्चा होतात. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये भाजपनं अशोक चव्हाण, अजित गोपछडे, मेधा कुलकर्णी यांना राज्यसभेवर पाठवलं. पण त्यावेळी अशोक चव्हाणांऐवजी भाजपचे ज्येष्ठ नेते माधव भंडारी यांना राज्यसभेवर पाठवलं जाईल अशा चर्चा होत्या. त्यावेळी माधव भंडारी यांचे चिरंजीव चिन्मय भंडारी यांनी चक्क वडिलांवर झालेल्या अन्यायाबद्दल सरळ सरळ नाराजी व्यक्त केली होती. बारा वेळा वडिलांचं नाव चर्चेत होतं, बारा वेळा चर्चा झाली आणि बारा वेळा अपक्षभंग झाला अशी भावनिक पोस्ट करत चिन्मय भंडारी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. आता सुद्धा विधान परिषदेवर निष्ठावंतांऐवजी सदाभाऊ खोत यांना पाठवण्याचा निर्णय अनेकांना पटलेला नाहीये. दुसरीकडे बाहेरच्या पक्षातून आलेले नेते भाजपच्या निष्ठावंतांना हावी होत आहेत अशाही चर्चा आहेत, ज्यामध्ये माध्यमांमध्ये सातत्याने दिसणारे गोपीचंद पडळकर, नितेश राणे, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांच्याविषयी सुद्धा निष्ठावंतांमध्ये नाराजी आहे. त्यामुळे राजकीय महत्वाकांक्षा असलेले निष्ठावंत भाजपपासून या कारणामुळे दूर जाण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. आता या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींमुळेच सध्या भाजपमधनं बाहेर पडणाऱ्यांची संख्या ही हळूहळू वाढताना दिसतीये. राजू शिंदे यांच्यासह नगरसेवकांनी ठाकरे गटात केलेला प्रवेश ही सुद्धा राजकीय महत्वाकांक्षाच असल्याच्या चर्चा सध्या होत आहेत. त्यामुळे आगामी काळात जसजशा विधानसभा निवडणुका जवळ येतील, जागा वाटपाचे निर्णय होतील, तस तशी भाजपला सोडचिठ्ठी देणाऱ्याची संख्या वाढू शकते असं म्हटलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, आगामी काळामध्ये विधानसभेच्या तोंडावरती भाजपला सोडणारे नेते आपल्याला दिसू शकतात का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.